नमस्कार. आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक बातमीपत्रात मी अपर्णा अध्यापक आपलं स्वागत करते. ठळक बातम्या. मुंबईतल्या जुन्या इमारतींच्या पुनर्विकासासाठी सरकारची हाऊसिंग फॉर ऑल योजना. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतल्या लाभार्थ्यांना ई-केवायसीमध्ये 31 डिसेंबरपूर्वी एकदा दुरुस्ती करता येणार. विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाचा आज समारोप. अंतिम आठवडा प्रस्तावातून विरोधकांची सरकारवर टीका. पत्रकार तथा ज्येष्ठ साहित्यिक धनंजय चिंचोलीकर यांचं निधन आणि माजी राज्यपाल शिवराज पाटील चाकूरकर यांच्या पार्थिव देहावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. आता सविस्तर बातम्या. मुंबईतल्या जुन्या इमारतींच्या पुनर्विकासासाठी हाऊसिंग फॉर ऑल योजना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केली. याबाबत मुख्यमंत्र्यांनी काल विधानसभेत तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधान परिषदेत माहिती दिली. आर्थिकदृष्ट्या मागास घटकांसाठी 300 चौरस फुटापर्यंतचा एफएसआय विनामूल्य तर अल्प उत्पन्न गटासाठी 600 चौरस फुटापर्यंतच्या सदनिकेची पुनर्बांधणी विनामूल्य करण्याची तरतूद या योजनेत असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. झोपडपट्टी धारकांसाठी जमिनीच्या मालकी हक्काचे पट्टे दिले असून 2.5 लाख लोकांना त्याचा लाभ होईल असं त्यांनी सांगितलं. नागपुरात वार्ताहरांशी बोलताना मुख्यमंत्र्यांनी ही माहिती दिली. ते म्हणाले,
सगळ्या प्रकारच्या जमिनीवर आता मालकी हक्क देता येईल असा आम्ही निर्णय केला. आज 1000 लोकांना आम्ही मालकी हक्काचे पट्टे दिले. एकूण 50,000 झोपडपट्टीत राहणाऱ्या लोकांना म्हणजे 2.5 लाख लोकांना त्याचा फायदा होईल. सिंधी निर्वासितांना फ्रीहोल्डची जमीन आम्ही देतो. आणि सगळ्यात महत्वाचं, 8 वर्ष सर्वोच्च न्यायालयामध्ये लढून आता झुडपी जंगलावर बसलेल्यांनाही मालकी हक्काचा पट्टा आम्ही देतो. त्याचा GR आता संपूर्ण महाराष्ट्राला लागू केला. महाराष्ट्रात जिथे जिथे झोपडपट्टीत लोक आहेत त्या ठिकाणी फक्त MMR रिजनमध्ये आपण SRA करतो म्हणून त्यालाही लागू नाहीये. बाकी सगळीकडे हा GR आपला लागू आहे आणि त्या ठिकाणी मालकी हक्काचे पट्टे देणार आणि त्यासोबत कोणाचं कच्चं घर असेल तर पक्कं घर बांधायलाही प्रधानमंत्री आवास योजनेत त्याला पैसे आम्ही देणार.
राज्यात प्रक्रिया उद्योग उभे राहण्याची गरज मुख्यमंत्री फडणवीस यांनी व्यक्त केली. नागपूर इथे सीआयआय अन्न प्रक्रिया परिषदेच्या उद्घाटनप्रसंगी काल ते बोलत होते. या परिषदेमध्ये विविध विषयांवर चर्चा होईल, तसंच प्रक्रिया उद्योग क्षेत्रात प्रगती करण्यासाठी धोरणं आखली जातील असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. ज्या क्षेत्रात मूल्यवर्धन आहे तिथे शेतकरी बाजारावर प्रभाव टाकू शकतात असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला. बार्टी, सारथी, महाज्योती आणि अमृत यासारख्या स्वायत्त संस्थांच्या कार्यपद्धतीत पारदर्शकता आणूनच योग्य निकषांसह मार्गदर्शक तत्व निश्चित केली जातील असं उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी म्हटलं आहे. ते काल विधानसभेत डॉक्टर नितीन राऊत यांच्या प्रश्नावर उत्तर देत होते. आर्थिकदृष्ट्या दुर्बल वंचित घटकातल्या परदेशात शिक्षण घेण्याची क्षमता नसलेल्या जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना प्राधान्यानं मदत करण्याची सरकारची भूमिका असल्याचंही त्यांनी सांगितलं. मात्र संशोधनासाठी दिली जाणाऱ्या शिष्यवृत्तीची पात्रता आणि उपयोगिता तपासली जाणार असल्याचं पवार यांनी सांगितलं. ते म्हणाले,
असे काही विषय निवडले गेलेले आहेत. कुठल्या मुलांना द्यायचं? काही काही ठिकाणी 42-45 हजार रुपये मिळतात म्हणल्यानंतर एकाच परिवारातले पाच पाच लोक PhD करायला लागलेत. ह्या ठराविक विद्यार्थ्यांच्या करता 50 टक्केच्या पेक्षा जास्त रकमा जायला लागल्यात आणि विद्यार्थ्यांची संख्या कमी आहे. कॅबिनेटमध्ये याच्याबद्दलची खूप चर्चा झाली. शेवटी कॅबिनेटने हा निर्णय घेतला की एक कमिटी नेमायची चीफ सेक्रेटरीच्या अध्यक्षतेखाली आणि साधारण बार्टीचे किती विद्यार्थ्यांना मेरिटच्या दरवर्षी याच्याकरता ऍडमिशन द्यायची, सारथीच्या किती विद्यार्थ्यांना द्यायची, त्याला आम्ही लिमिट घालणार आहे.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत ई-केवायसी प्रक्रियेतल्या चुका सुधारण्यासाठी 31 डिसेंबर 2025 पर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. ही योजना महिला सक्षमीकरणाच्या हेतूनं राबवण्यात येत आहे. ई-केवायसी प्रक्रिया अधिक सुलभ आणि सोपी असावी आणि जास्तीत जास्त लाडक्या बहिणींना या योजनेचा लाभ मिळावा यासाठी महिला आणि बाल विकास विभाग कटिबद्ध असल्याचं सरकारनं म्हटलं आहे. कृषी उत्पन्न पणन सुधारणा विधेयक 2025 काल विधानसभा तसंच विधान परिषदेत मंजूर झालं. या विधेयकात प्रथमच राज्यात राष्ट्रीय महत्वाचा बाजार, युनिफाईड सिंगल ट्रेडिंग लायसन्स आणि राष्ट्रीय कृषी बाजार या शेतकरी हिताच्या संकल्पनांना कायदेशीर रूप देण्यात आलं आहे. शेतमालाला राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर जलद गतीनं पुरवठा साखळी विकसित करून बाजारपेठ मिळवून देण्यासाठी हा कायदा महत्वाचा आहे. विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाचा आज समारोप होत आहे. या पार्श्वभूमीवर विरोधी पक्षांच्या वतीनं विजय वडेट्टीवार यांनी काल विधानसभेत अंतिम आठवडा प्रस्ताव मांडला. कृषी क्षेत्रातील निधीचा अपव्यय, कायदा आणि सुव्यवस्था तसंच भ्रष्टाचाराच्या मुद्द्यांवरून वडेट्टीवार यांनी सरकारवर कडाडून टीका केली. विदर्भ वैधानिक मंडळाला त्वरित मान्यता द्यावी अशी मागणीही त्यांनी केली. अमरावती इथल्या श्री शिवाजी शिक्षण संस्थेचा डॉक्टर पंजाबराव देशमुख स्मृती पुरस्कार यंदा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना जाहीर झाला आहे. राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक क्षेत्रात त्यांच्या उल्लेखनीय कार्याचा गौरव म्हणून हा पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. संस्थेचे अध्यक्ष हर्षवर्धन देशमुख यांनी काल अमरावती इथे पत्रकार परिषदेत ही घोषणा केली. 5 लाख रुपये, स्मृतिचिन्ह, मानपत्र असं या पुरस्काराचं स्वरूप आहे.
हे बातमीपत्र आकाशवाणीच्या छत्रपती संभाजीनगर केंद्रावरून देत आहोत. आमची सर्व बातमीपत्र आपण newsonair.gov.in या वेबसाईट आणि ॲपवर, ट्विटर आणि फेसबुक पेजवर तसंच AIR Chhatrapati Sambhajinagar या यूट्यूब चॅनलवर कधीही आणि कुठेही आपल्या सुविधेनुसार ऐकू शकता.
पत्रकार तथा ज्येष्ठ साहित्यिक धनंजय चिंचोलीकर यांचं आज पहाटे छत्रपती संभाजीनगर इथे हृदयविकारानं निधन झालं. ते 59 वर्षांचे होते. बब्रुवान रुद्रकंठावार या नावानं त्यांचं लेखन प्रसिद्ध आहे. धनंजय चिंचोलीकर एक विनोदी लेखक आणि स्तंभलेखक म्हणूनही प्रसिद्ध आहेत. न घेतलेल्या मुलाखती आणि पुण्यांदा चब ढब तसंच त्यांची आम आदमी विदाऊट पार्टी ही पुस्तकं प्रसिद्ध आहेत.
काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी राज्यपाल शिवराज पाटील चाकूरकर यांच्या पार्थिव देहावर काल शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. लातूर शहराजवळील वरवंटी इथे लिंगायत समाजाच्या रीतिरिवाजांनुसार चाकूरकर यांच्यावर समाधी संस्कार करण्यात आले. पोलीस दलातर्फे हवेत बंदुकीच्या फैरी झाडून चाकूरकर यांना मानवंदना देण्यात आली. लोकसभेचे अध्यक्ष ओम बिर्ला, काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्यसभेतले विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन खरगे, केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री संजय सेठ, माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्यासह आजी माजी लोकप्रतिनिधी तसंच शेकडो नागरिक यावेळी उपस्थित होते. राज्यातल्या रस्त्यांच्या कामासाठी 1.5 लाख कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहेत. केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी काल नागपुरात ही माहिती दिली. महाराष्ट्र राज्य पायाभूत सुविधा विकास महामंडळ 16,318 कोटी रुपयांचा पुणे ते छत्रपती संभाजीनगर महामार्ग बांधणार असून या मार्गामुळे दोन्ही शहरातला प्रवासाचा वेळ 2 तासांनी कमी होणार असल्याचं गडकरी यांनी सांगितलं. त्याचप्रमाणे सध्याच्या मुंबई पुणे द्रुतगती मार्गाला समांतर असणाऱ्या 15,000 कोटी रुपये खर्चाच्या द्रुतगती मार्गामुळे दोन्ही शहरातलं अंतर 1.5 तासांनी कमी होईल, असंही त्यांनी सांगितलं. तळेगाव चाकण शिक्रापूर मार्गाचं भूमिपूजन स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका संपल्यानंतर केलं जाईल, अशी माहितीही त्यांनी दिली. जनसामान्यांना प्रतिष्ठा मिळवून देणाऱ्या वारकरी संप्रदायाचे संस्कार समाजाच्या मनामनात रुजवण्याची नितांत गरज असल्याचं प्रतिपादन डॉक्टर रामकृष्ण महाराज लहवितकर यांनी केलं. जालना इथं 2 दिवसीय वारकरी संत साहित्य संमेलनाचं काल उद्घाटन झालं. त्यावेळी संमेलनाध्यक्ष म्हणून रामकृष्ण महाराज बोलत होते. महाराष्ट्रासह अखंड भारताच्या सांस्कृतिक आणि वैचारिक जडणघडणीत वारकरी संप्रदायाची भूमिका मोलाची असून संत साहित्यामुळे मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्याचं त्यांनी नमूद केलं. जालना एज्युकेशन सोसायटीच्या JES महाविद्यालयात आयोजित या संमेलनाचा आज समारोप होत आहे. धाराशिव इथल्या लोकसेवा समितीच्या वतीनं दिला जाणारा मराठवाडा पातळीवरील लोकसेवा पुरस्कार ज्ञान प्रबोधिनीचे ज्येष्ठ कार्यकर्ते प्रसाद चिक्षे यांना जाहीर झाला आहे. शिक्षण, जलसंधारण आणि भटके विमुक्त समाजाच्या उन्नतीसाठी त्यांनी दिलेल्या 30 वर्षांच्या योगदानाची दखल घेऊन हा सन्मान करण्यात येत आहे. समितीचे अध्यक्ष विधिज्ञ मिलिंद पाटील यांनी पत्राद्वारे ही माहिती दिली. येत्या 24 डिसेंबरला धाराशिव इथे या पुरस्काराचं वितरण होईल. हिंगोली जिल्ह्यातल्या कळमनुरी तालुक्यात काल सलग दुसऱ्या दिवशी बिबट्यानं एका वासराचा फडशा पाडला. पोत्रा परिसरात ही घटना घडली. वन विभागानं यावर उपाययोजना न केल्यास सुस्त वन अधिकाऱ्यांच्या कक्षात प्राण्यांचे मृतदेह घेऊन जाणार असल्याचा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे.
राज्यात काल सर्वात कमी 7 अंश सेल्सिअस तापमान जळगाव इथे नोंदवलं गेलं. त्याखालोखाल अहिल्यानगर इथे 7.5 अंश, पुणे तसंच नाशिक इथे 8.5 अंश तापमानाची नोंद झाली. मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर इथे 11.7 दशांश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. शेवटी पुन्हा काही ठळक बातम्या. मुंबईतल्या जुन्या इमारतींच्या पुनर्विकासासाठी सरकारची हाऊसिंग फॉर ऑल योजना. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतल्या लाभार्थ्यांना ई-केवायसीमध्ये 31 डिसेंबरपूर्वी एकदा दुरुस्ती करता येणार. विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाचा आज समारोप. अंतिम आठवडा प्रस्तावातून विरोधकांची सरकारवर टीका. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं उर्दू बातमीपत्र सकाळी 9 वाजता. नमस्कार.